प्रवरा आरोग्य अभिमत विद्यापीठाच्या माध्यमातून गोरगरिबांची रुग्णसेवा सर्व सहकाऱ्यांच्या अथक प्रयत्नातून सातत्याने सुरू आहे. पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या दूरदृष्टीतून स्थापन झालेल्या अभिमत विद्यापीठाच्या माध्यमातून ग्रामीण महाराष्ट्रात नवीन शैक्षणिक क्रांतीपर्व सुरू झाले आणि त्यांच्याच विचारधारेवर हे आरोग्य विद्यापीठ आज दिमाखदारपणे कार्यरत आहे. कुलपती डॉक्टर राजेंद्र विखे पाटील यांचे आरोग्य क्षेत्रातील समर्पण आणि त्यागाची भावना कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. प्रवरा आरोग्य अभिमत विद्यापीठाच्या 22व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात पुणे येथील ज्युपिटर हॉस्पिटलचे शल्य विशारद डॉक्टर सूर्यभान भालेराव यांना विद्यापीठाच्या वतीने जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर कुलपती डॉक्टर राजेंद्र विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के, विश्वस्त सुवर्णाताई विखे पाटील, विश्वस्त ध्रुव विखे पाटील, विश्वस्त मोनिका सावंत इनामदार, विश्वस्त कल्याणराव आहेर, एम. एम. पुलाटे, कुलगुरू डॉक्टर विष्णू मगरे, रजिस्ट्रार डॉक्टर अरुण व्यास आदी मान्यवर उपस्थित होते. मंत्री विखे पाटील पुढे म्हणाले की, आरोग्य शिक्षणात कोणतीही तडजोड न करता बदलत्या काळानुसार कृत्रिम बुद्धिमत्तेच्या जमान्यात उत्तम शिक्षण देण्याचे काम प्रवरा करत आहे, हेच प्रवरेच्या प्रगतीचे कारण आहे. उत्कृष्ट डॉक्टरांची टीम उपलब्ध करण्यात डॉक्टर राजेंद्र विखे पाटील यशस्वी झाले असून त्यामुळे गोरगरिबांची आरोग्य सेवा येथे चांगल्या रीतीने होत आहे. कुलपती डॉक्टर राजेंद्र विखे पाटील यांचे आरोग्य क्षेत्रातील समर्पण आणि त्यागाची भावना कौतुकास्पद आहे, असल्याचे सांगून मंत्री विखे पाटील म्हणाले की, आरोग्य सुविधांचे एक महत्त्वपूर्ण केंद्र प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या माध्यमातून निर्माण झाले आहे.
प्रथमतः मी आपल्या सर्वांच्या वतीने डॉक्टर भालेराव यांचं मनापूर्वक अभिनंदन करतो, कारण त्यांचा माझा जुना स्नेह आहे. आपल्या पद्मश्री विखे पाटील महाविद्यालयाचे विद्यार्थी म्हणून 11वी 12वीला त्यांनी शिक्षण घेतलं आणि शेतकरी कुटुंबातला एक मुलगा, ज्याला कुठल्या प्रकारचं असं बॅकग्राऊंड नाही, आज पुण्यामध्ये जाऊन आपल्या स्वतःचे एक वेगळं व्यक्तिमत्व तो निर्माण करतोय. एक प्रतिभावान अशा प्रकारचं त्यांनी त्या क्षेत्रामध्ये, सर्जनच्या क्षेत्रामध्ये आपला स्वतःचा एक नावलौकिक मिळवला. मला वाटतं पुण्याच्या पहिल्या 2-3 सर्जनमध्ये मला वाटतं डॉक्टर भालेराव साहेबांचं नाव येतं आणि म्हणून आपल्या सर्वांना भूषण वाटावं असं आहे. ते आपल्या वाकडी गावचे राहणारे आहेत. पूर्वी आपल्या शिर्डी मतदारसंघात ते गाव होतं, नंतर आता ते कोपरगाव मतदारसंघात गेले.
परंतु खंडोबाची कृपा त्यांना लाभलेली, आशीर्वाद लाभलेला आहे. आता हा आशीर्वाद डॉक्टर भालेराव साहेबांना लाभला आणि अतिशय मला वाटतं ते एक प्रसन्न व्यक्तिमत्व आहे, शांत आहे, संयमी आहे. ज्या पद्धतीने त्यांचं हे संपूर्ण कार्य जे आहे, त्यांनी आपल्या क्षेत्रात जे नाव कमवलेलं आहे, निश्चितपणे ते गौरवास्पद आहे, आपल्या सर्व अभिमान वाटावा असं आहे. आणि मला डॉक्टर राजेंद्र विखे पाटील खरं कुलपती यांचे मनापासून अभिनंदन करायचं आहे की त्यांनी डॉक्टर भालेराव सारख्या व्यक्तिमत्वाची या जीवन गौरव पुरस्कारासाठी निवड केली. तर आपल्या विद्यापीठाची वाटचाल ही 22 वर्षापूर्वी आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटलांनी त्याची स्थापना केली. ज्या अभिमत विद्यापीठ स्थापन करण्याबद्दलचे वेगवेगळे मतप्रवाह होते. 84 साली आपले मेडिकल कॉलेज सुरू झालं एक छोट्याशा हॉस्पिटलमध्ये, तोही संघर्ष मोठा होता. नंतरच्या काळामध्ये आपल्या सर्व डॉक्टर्स, त्या त्यावेळचे डॉक्टर्स असतील, हॉस्पिटलचा स्टाफ असेल, मेडिकल कॉलेजचा स्टाफ असेल, सगळ्यांनी आपल्या परीने अतिशय चांगले योगदान दिले आणि त्या सगळ्यांच्या कष्टाचं फळ आहे. मला वाटतं आज प्रवरा अभिमत विद्यापीठ या निमित्तानं उभा आहे, त्या सगळ्या लोकांसुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. हा 22 वर्षापूर्वी आदरणीय खासदार साहेबांनी काय विचार केला असेल माहीत नाही, पण जी त्यांची दूरदृष्टी होती की आज आपल्याला त्याचे जे काही फळं मिळतात आणि त्यामुळे मला वाटतं शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक जे नवीन क्रांतीपर्व त्यांनी सुरू केलं त्याचा परिणाम आज अविरतपणे 22 वर्ष झाले तरी आपले विद्यापीठ दिमागदारपणे या ठिकाणी उभा आहे, याचा मला निश्चितपणे अभिमान आहे. आणि मला या निमित्तानं निश्चितपणे हे म्हटलं पाहिजे की कुठेही तडजोड आपण स्वीकारत नाही, त्याचं हे खरं मुख्य कारण आहे. आणि मला वाटतं त्या दृष्टीने आज आपलं विद्यापीठ जे वाटचाल करत आहे, माझे बंधू डॉक्टर राजेंद्र अतिशय मनोभावे या विद्यापीठाच्या उत्कर्षाकरता लक्ष घालतात. चांगली चांगली टीम त्यांनी आता जमवली, चांगल्या प्रकारचे त्या त्या क्षेत्रातल्या लोकांना बरोबर घेऊन महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये आपल्या प्रवरा अभिमत विद्यापीठाचा एक वेगळा नावलौकिक आहे, त्याचा मला विशेष अभिमान आहे. म्हणून डॉक्टर राजेंद्रचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण याला अतिशय समर्पित भावनेने काम करावं लागतं आणि समर्पण जर असेल, त्याग असेल तर मला वाटतं कोणतंही काम, कोणतंही कार्य निश्चितपणे त्याच्यामध्ये यश मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि त्या दृष्टीने आज हे सुरू करण्यात आलेलं ह्या 22 वर्षाच्या वाटचालीमध्ये या विद्यापीठाच्या ज्या विद्यापीठाची जी यशोगाथा आहे, निश्चितपणे ती कौतुकास्पद आहे.
कुलपती डॉक्टर राजेंद्र विखे पाटील यांनी विद्यापीठामार्फत लवकरच जागतिक विद्यापीठांशी शैक्षणिक करार करण्यात येणार असल्याची माहिती दिली. तसेच अतिवृष्टीग्रस्तांसाठी सर्व सहकाऱ्यांनी मदतीसाठी पुढे यावे, असे आवाहन त्यांनी शेवटी केले.
जीवन गौरव पुरस्कार दिला, तसे वाखरीचे सुपुत्र डॉक्टर भालेराव यांचा परिचय आपण ऑलरेडी झालेला आहे. आपण दरवर्षी ह्या फाउंडेशन डे निमित्त हा जीवनगौरव पुरस्कार अशा लोकांना देतो की ज्यांनी खरंच ह्या मेडिकल सायन्समध्ये असेल किंवा कुठल्या ह्याच्यात काम चांगलं भरीव काम केलं, अशा लोकांचा आपण ह्या ठिकाणी बोलून त्यांचा ह्या कार्यक्रमात सत्कार करतो. आपण दरवर्षी हा कार्यक्रम सादर करत असताना पण बऱ्याचशा गोष्टीची आपण ह्या ठिकाणी घोषणा करत असतो किंवा एक नवीन काही उपक्रम आपण हे करत असतो, जाहीर करत असतो. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आता आपण एक जागतिक विद्यापीठाशी आपण काही करार आपण करणार आहोत. इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीजचे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने एक अजेंडा पाडून दिलेला आहे. त्यामध्ये आपण दोन युनिव्हर्सिटीशी आपलं कोलॅबरेशन चालू आहे की जेणेकरून जॉईंट डिग्री प्रवरा आणि त्या युनिव्हर्सिटीची आपण देऊ शकतो आणि जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांना त्या त्या परदेशात विद्यापीठात जाता येईल आणि ते जे विद्यार्थी आपल्या विद्यापीठात येतील, असा आपण एक नवीन उपक्रम आपण हाती घेतलेला आहे, ज्याला लवकर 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 त्याला सुरुवात होईल. तसंच आता ह्या आपल्याकडे आपण एकंदरीत बघतो की सध्या महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे. सगळीकडे ओला दुष्काळ, पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण सर्वांनी कोविडच्या काळामध्ये आणि ज्यावेळी कोल्हापूर, सांगली, सातारामध्ये ज्यावेळी खूप मोठी परिस्थिती, पुराची परिस्थिती निर्माण झाली, आपण सर्वांनी त्यांना एक स्वखुशीने आपण त्यांना मदत केली. तर मी ह्या निमित्तानं सर्वांना विनंती करतो, एक व्हॉलंटरी आपण आपल्याला जसं शक्य असेल आपण त्यांना मदत करावी की जेणेकरून त्यांना ती एक पूर्ण फुलाची पाकळी म्हणून मदत मिळेल आणि त्यांचं जीवन व्यवस्थित किंवा म्हणा त्यांची दिवाळी व्यवस्थित जाईल, असं मी तुम्हाला सर्वांना अपील करतो.
कार्यक्रमात 25 वर्षे सेवा पूर्ण केलेल्या सेवकांचा सन्मान करण्यात आला. तसेच best teacher, best student, best publication, best young researcher आदी पुरस्कारांचे वितरण झाले. VISION PLUS NEWSसाठी सायरा सय्यद, लोणी.